नमस्कार, माझं नाव मधुरा मकरंद नाईक. मी हे पाईप फोल्डिंग मशीन बनवलं आहे. माझ्या अ, उपकरणाचा प्रमुख विषय आहे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान आणि उपविषय आहे संसाधन व्यवस्थापन. आपण सहसा बघतो, शेतकरी जेव्हा शेतात काम करतो तेव्हा त्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्याच्यातलीच एक अडचण म्हणजे काय की हा जो पाणी द्यायला शेतात पाईप वापर करून होत नाही आणि तो जर गुंडाळी करून आपण व्यवस्थित नाही ठेवला आ, तो जर आपण गुंडाळी करून व्यवस्थित नाही ठेवला तर त्याला अशी दुमड पडते आणि मग तो खराब होतो किंवा फाटतो, कट होतो आणि मग आपल्याला तो टिकवून ठेवणं कठीण जातं. त्यासाठी मी हे यंत्र बनवलं आहे. इथे मी गॅल्वनाइज ट्यूबचं स्ट्रक्चर बनवलं आहे. इथे ब्रश लावला आहे जेणेकरून तो रोल होण्यासोबतच क्लीन सुद्धा होईल, म्हणजे ॲट अ टाइम दोन्ही दोन्ही कामं होईल. आणि इथे की टाईप स्ट्रक्चर केलं आहे जेणेकरून पाईपची पाईपची जेवढी साईज आहे तितकं तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही हा पाईप व्यवस्थित रोल करून ठेवू शकता. हे अतिशय हँडी साधन आहे आणि रेडी टू यूज आहे. आता जाऊन मी हे शेतात माझ्या वापरू शकते. याच्यात काही मला जोडणी करायची नाही आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. सेम तसंच आमच्या भागात प्रामुख्याने नारळाचे, खोपरीचे बागायती असते. मग त्यांना पाणी लावायला हा गार्डन पाईप वापरतो. मग हा गुंडाळी करून ठेवणं कठीण जातं आणि हा पण आपण हाताने बघतो, आपल्या घरात शेजारी परस बाग असेल, घरात शेजारी थोडी झाडं लावली असेल, त्यांना पाणी घालायला आपण हा पाईप वापरतो. मग तो गुंडाळी करून ठेवताना आपल्याला अडचण येते, हाताने गुंडाळी करून ठेवतो आपण किंवा तो तसाच जर टाकून ठेवला तर उन्हाने खराब होतो. मग तो गुंडाळी करून ठेवण्यासाठी हे यंत्र आहे. या यंत्राच्या साहाय्याने तुम्ही असं व्यवस्थित तो गुंडाळी करून ठेवू शकता. इथे हार्ड ब्रशचा यूज केलाय, म्हणजे हार्ड ब्रशमुळे हा जो पाईप आहे त्याला राऊंडिटी आहे, त्याच्यामुळे तो क्लीन होण्यासाठी इथे हार्ड ब्रशचा यूज केलाय. आणि इथे ट्रॉली बॅगचं सारखं स्ट्रक्चर केलंय. इथे व्हील लावले आहेत आणि ते इथे हँडल केलंय जेणेकरून ट्रॉली सारखं तुम्ही हा पाईप नेऊ तुमच्या शेतापर्यंत नेऊ शकता. असं हे कमी क श्रम लागणारं, मेहनत कमी लागणारं, वेळेची बचत करणारं, किफायतशीर माझं यंत्र आहे. Thank you.